नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. भारतीय राष्ट्रध्वज दिनाच्या सर्व भारतवासियांना Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या संपूर्ण टीमकडून हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण भारतीय राष्ट्रीय ध्वज दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भारत देश हा हजारो वर्षांचा अद्वितीय इतिहास लाभलेला, विविधतेत एकता जपणारा आणि अखंडतेचा झेंडा उंचवणारा महान राष्ट्र आहे. या भूमीवर अनेक राजवटी, परकीय आक्रमणे आणि स्वातंत्र्य संग्रामाचे वादळ येऊन गेली, परंतु भारताची संस्कृती, परंपरा आणि अस्मिता अजूनही दिमाखात उभी आहे. या राष्ट्राच्या अस्मितेचे, स्वातंत्र्याचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक म्हणजे आपला भारतीय राष्ट्रीय ध्वज, ज्याच्या सन्मानार्थ दरवर्षी 22 जुलै रोजी भारतीय राष्ट्रीय ध्वज दिन साजरा केला जातो. भारतीय राष्ट्रीय ध्वज दिन दरवर्षी 22 जुलै रोजी साजरा केला जातो. या दिनाला विशेष महत्त्व आहे, कारण याच दिवशी 1947 साली भारतीय संविधान सभेने तिरंग्याला भारताचा राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकारले होते. भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी काही आठवडे आधी हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. पिंगली व्यंकय्या यांनी डिझाईन केलेला हा ध्वज भारताच्या स्वातंत्र्याच्या आकांक्षेचा आणि विविधतेतील एकतेचा प्रतीक आहे. सुरुवातीला या ध्वजात काही बदल करण्यात आले, पण अखेरीस केशरी, पांढरा आणि हिरवा हे तीन रंग आणि मध्यभागी अशोक चक्र असलेला आपला तिरंगा निश्चित करण्यात आला. हा ध्वज फक्त एक कापडाचा तुकडा नाही, तर तो आपल्या स्वातंत्र्य सैनिकाच्या त्याग आणि बलिदानाचा साक्षीदार आहे, ज्यांनी स्वातंत्र्यासाठी आपले प्राण वेचले. भारतीय राष्ट्रीय ध्वज दिनाचे महत्त्व केवळ ऐतिहासिक नाही, तर ते राष्ट्रीय, पारंपरिक आणि सामाजिक स्तरावरही अनमोल आहे. राष्ट्रीय स्तरावर हा दिवस आपल्याला आपल्या देशाच्या सार्वभौमत्वाची आणि एकतेची आठवण करून देतो. तिरंगा हे भारताच्या स्वातंत्र्याचे आणि लोकशाहीचे प्रतीक आहे. हा ध्वज देशाच्या प्रत्येक नागरिकाला एकत्र आणतो आणि त्यांच्या राष्ट्रीयत्वाची भावना जागृत करतो. पारंपरिकदृष्ट्या हा दिवस आपल्याला आपल्या संस्कृतीचा आणि इतिहासाचा आदर करायला शिकवतो. आपल्या ध्वजाचे डिझाईन, त्यातील रंग आणि अशोक चक्र हे सर्व भारताच्या समृद्ध परंपरेचे आणि प्राचीन मूल्यांचे प्रतिनिधित्व करतात. हे आपल्याला आपल्या पूर्वजांच्या त्यागाची आणि दूरदृष्टीची आठवण करून देते. सामाजिकदृष्ट्या राष्ट्रीय ध्वज दिन समाजातील सर्व स्तरातील लोकांना एकत्र आणतो. तो कोणत्याही जात, धर्म, लिंग किंवा पंथाच्या भेदाला महत्त्व न देता सर्व भारतीयांना एक समानतेने पाहतो. हा दिवस देशभक्तीची भावना वाढवतो आणि लोकांना सामाजिक सलोख्यासाठी प्रेरित करतो.
शाळा, महाविद्यालय आणि सार्वजनिक ठिकाणी ध्वजारोहण करून, प्रतिज्ञा घेऊन आणि राष्ट्रगीत गाऊन हा दिवस साजरा केला जातो, ज्यामुळे नवीन पिढ्यांमध्ये राष्ट्रीय मूल्यांची रुजवात होते. भारतीय राष्ट्रीय ध्वज हे केवळ एक चिन्ह नसून ते आपल्या देशाच्या आत्मेचे प्रतिबिंब आहे. ध्वजातील प्रत्येक रंग आणि अशोक चक्र यामागे गहन अर्थ दडलेला आहे. केशरी रंग हा रंग धैर्य, त्याग आणि बलिदानाचे प्रतीक आहे. हा रंग देशासाठी सर्वस्व अर्पण करण्याची भावना दर्शवतो. पांढरा रंग हा शांतता, सत्य आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. हा रंग आपल्याला शांतता आणि अहिंसेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतो. हिरवा रंग हा समृद्धी, विकास आणि सुपीकतेचे प्रतीक आहे. हा रंग आपल्या देशाच्या कृषीप्रधान संस्कृतीचे आणि समृद्धीचे दर्शन घडवतो. अशोक चक्र हे चक्र धर्माचे चाक म्हणून ओळखले जाते आणि ते गती, प्रगती आणि न्यायाचे प्रतीक आहे. हे चक्र दर्शवते की भारत सतत प्रगतीपथावर अग्रेसर आहे आणि न्यायाची बाजू घेतो. हे सर्व घटक एकत्रितपणे भारताची अखंडता, विविधता, शांतता आणि प्रगतीची भावना व्यक्त करतात. थोडक्यात, भारतीय राष्ट्रीय ध्वज केवळ एक वस्त्र नाही, तर तो आपल्या इतिहासाचा साक्षीदार, स्वातंत्र्याचा पुरस्कारक आणि भविष्याचा दिशादर्शक दीपस्तंभासारखा आहे. राष्ट्रीय ध्वज दिन हा आपल्याला आपली जबाबदारी, निष्ठा आणि देशप्रेमाची आठवण करून देतो. आजच्या या पिढीने या ध्वजामागील बलिदानाची आणि मूल्यांची जाणीव ठेवत त्याच्या प्रतिष्ठेचे व स्वाभिमानाचे जतन करणे हे आपले कर्तव्य आहे. तिरंगा फडकताना अभिमानाने उभे राहणे, आपण या ध्वजाचे खरे वारसदार आहोत. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद. वंदे मातरम.